सरनोबतवाडी इथं वाहन तपासणी दरम्यान एका कारमध्ये सापडले मोठ्या प्रमाणात सोन्याचे दागिने. हे दागिने कोल्हापुरातील दोन सराफ पेढ्यांचा असल्याचा मोटारीतील व्यक्तीचा दावा. आयकर विभागाकडून रात्री उशिरापर्यंत चौकशी. लोकांसोबत मन की बात, अंबानी अदानींबरोबर धन की बात. राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांची जयसिंगपूरच्या सभेत पंतप्रधान मोदी आणि भाजपवर टीका. कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रभाग समिती निवडीत काँग्रेस राष्ट्रवादीची बाजी. एका ठिकाणी समान मतदान झाल्यानं चिठ्ठीवर निर्णय. राष्ट्रीय महामार्गावर लक्ष्मी टेकडीजवळ बर्निंग टू व्हीलरचा थरार, दोघे जण जखमी. आणि आमदार सतेज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त फिनिक्स फाउंडेशनच्या वतीनं पुरस्कार वितरण आणि कवी संमेलनाचं आयोजन. डॉक्टर रवींद्र श्रावस्ती आणि रंजना सानप यांचा फिनिक्स सृजनशील पुरस्कारानं गौरव.